इंदापूर Baramati तालुक्यामध्ये पावसाचा कहर पाहायला मिळाला. नीरा डावा कालवा हा फुटलेला आहे आणि त्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. एनडीआरएफची 2 पथकं या परिसरात तैनात करण्यात आलेली आहे. गेल्या 8 दिवसांपासून जोरदार पाऊस या ठिकाणी होतोय. प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलेलं आहे. आपण पाहतोय राज्यभरात अनेक ठिकाणी पावसाचं थैमान सध्या सुरू आहे आणि इंदापूर Baramati मध्ये सध्या पावसानं कहर केलेला आहे. नीरा डावा कालवा फुटला आणि त्यामुळे अनेक घरांमध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. त्यामुळे नागरिकांना आता सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झालेली आहे. रविवारी जोरदार पाऊस झाला आणि त्यामुळे Baramati मधला नीरा डावा कालवा फुटला आणि त्यामुळे घरांमध्ये पाणी शिरलं. पाणी पालखी महामार्गावर सुद्धा आलेलं आहे. काटेवाडी भवानीनगर रस्ता सुद्धा बंद झालाय. त्यामुळे प्रशासनानं आता नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलंय. आपण ही दोन दृश्य पाहतोय. Baramati मधील नीरा डावा कालवा फुटण्याआधीचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. आधी कशा पद्धतीने पाण्याचा जोर होता आपण तो पाहिलाय आणि त्यानंतर जे भयावह दृश्य आहे ते सुद्धा आपण पाहतोय. अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे जनजीवन सध्या तिथे विस्कळीत झालेलं आहे. एनडीआरएफची पथकं सुद्धा तिथे तैनात करण्यात आलेली आहेत. ही दोन दृश्य, कालवा फुटण्याआधीचं दृश्य आपण पहिल्या विंडोमध्ये पाहतोय, तर दुसरं दृश्य आहे डावा फुटल्यानंतर कालवा जेव्हा फुटला त्यानंतर कशा पद्धतीने अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे ते दृश्य आपण पाहतोय. आपण या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, सध्याची काय परिस्थिती आहे, पावसाचा जोर कसा आहे आणि नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलंय का?
श्वेता, खरं तर मी Baramati मध्ये आहे आणि ज्या Baramati मध्ये 150 घरं जे आहेत ते पाण्यामध्ये वेढले होते त्याच परिसरामध्ये आहे. नागरी वस्तीबरोबर शेती जी आहे त्याला मोठा फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतो. मी ज्या शेतामध्ये आहे या शेतामध्ये ऊस लावण्यात आला होता, मात्र आता या ठिकाणी दगड माती साचलेली आहे आणि जे ऊसाचं पीक होतं ते अक्षरशः आता या ठिकाणी वाहून गेलेलं आहे. ओढ्याचं स्वरूप या ठिकाणी या शेताला प्राप्त झालेलं आहे. या परिसरामध्ये जवळपास काल जो पाऊस झाला होता
तर आपण पाहतो कालवा फुटण्याआधीचा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. Baramati मध्ये इंदापूरमध्ये पावसानं कहर केलेला आहे. नीरा डावा कालवा फुटला आणि त्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. आपण पुन्हा एकदा निलेशकडे जाणार आहोत. निलेश, काय परिस्थिती आहे सध्याची?
खरं तर परिस्थिती अजूनही निवळलेली नाहीये. पाऊस थांबलेला आहे, मात्र कॅनलमध्ये जे पाणी येतं ते पाणी अजूनही या ठिकाणी सुरूच आहे. जे धरण क्षेत्रामध्ये जो पाऊस पडतो त्याचं प्रमाण वाढल्यामुळं कॅनलचं पाणी जे आहे ते अजूनही बंद करण्यात आलेलं नाहीये. मी ज्या ठिकाणी आता उभा आहे त्या ठिकाणचे मी दृश्य दाखवतो. या ठिकाणची जी शेती आहे ती पूर्णपणे आता या ठिकाणी संपुष्टात आलेली आहे. या ठिकाणची जे ऊस लावला होता तो पूर्णपणे या ठिकाणी आता वाहून गेलेला आहे. या ठिकाणी 2 फुटाचा ऊस या ठिकाणी तयार झाला होता, मात्र आता जर दृश्यांमध्ये बघत असेल तर या शेतामधली जी माती
अगदी तर आपले प्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत, मात्र नेटवर्क जाता येते आणि त्यामुळे सातत्यानं आपला त्यांच्याशी संपर्क तुटतोय. पण आपण ही दृश्य पाहतोय आणि सध्या आता प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जात आहेत.
Zee 24 Taas.